नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आपण पाहू शकता की अर्धापूर शहरामध्ये महादेव मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला दर्शनासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी दुग्ध अभिषेक करत आहेत. या ठिकाणी बालक, वयोवृद्ध महिला, माता भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी आलेले आहेत आणि ह्याच ठिकाणी गावातील तरुणांनी या ठिकाणी गावातील तरुणांनी फराळ व चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी चहा व फराळ घेत आहेत. या ठिकाणी फराळाचं वाटप करते वेळेस अर्धापूर शहरातील तरुण या ठिकाणी पाहू शकता की सकाळपासून फराळाचं वाटप आहे, चहाचं सुद्धा वाटप आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण येत आहेत.
आज आषाढी एकादशी निमित्त सर्व भक्त मंडळींनी हा महाप्रसादाचा कार्यक्रम केला, फराळाची व्यवस्था केलेली आहे आणि अशा प्रकारे विठ्ठल चरणी आपली सेवा अर्पण केलेली आहे.
दरवर्षी असे कार्यक्रम घेता का तुम्ही?
हो, आम्ही दरवर्षी महाशिवरात्री निमित्त हो, एकादशी निमित्त हो, असा छोटासा फुल व फुलाची पाकळीने म्हणून आपण एक छोटासा कार्यक्रम करत आहोत.
या ठिकाणी पाहू शकता की दरवर्षी जे काय उपासाचे दिवस असतील त्या ठिकाणी त्यावेळेस या ठिकाणी सर्व दुकानदार मिळून, वर्ग गावकरी मिळून या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. फराळाचं आयोजन करतात ते. मी सर्वांना Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.